नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की सातवा हप्ता नवीन वर्षामध्ये कधी भेटेल? नवीन वर्षात सरकारने लाडकी बहिणीसाठी खुशखबर ठेवली होती, 2100 रुपये मिळणार याची अपडेटसुद्धा समोर आली होती. तर मित्रांनो, विधानसभा निवडणुकीआधी महायुतीने यात वाढ करून ही रक्कम 2100 रुपये करण्यात येणार असल्याचे आश्वासनसुद्धा दिले होते. मात्र अद्याप ही रक्कम अजूनपर्यंत वाढवण्यात आली नाही. महायुतीने सरकारने 2024मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीआधी महायुतीने यात वाढ करून ही रक्कम 2100 रुपये करण्यात येणार असल्याचे आश्वासनसुद्धा दिले होते. मात्र अद्याप ही रक्कम वाढवण्यात आली नाही. डिसेंबरमध्ये 1500 रुपयाचा हप्ता महिलांना मिळाला आहे. तर लाडकी बहिणींना योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता झाला आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांती आधी देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याचे आदिती तटकरे यांनी काय सांगतात हे पाहूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते.
यासाठी लाडकी बहीण योजनेत नवीन 12 लाखाचा महिलांचा समावेश करण्यात आला आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही त्यासाठी रजिस्ट्रेशन केलेल्या महिन्यापासून पैसे मिळणार असल्याचे सांगितले आहे. परंतु यासाठी याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचा आधार कार्ड बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. जर तुमचे बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. जर तुमचे बँक अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. तसेच मित्रांनो, महिलांच्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. ज्या महिलांना खोटी माहिती भरून अर्ज केले आहेत या योजनेत लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, का ही योजना बंद होईल का असे प्रश्न काही जणांना पडत आहे. कारण उद्धव ठाकरे गटाचे नेते व माजी खासदार विनायक राऊत यांनी या योजनेबाबत एक मोठा दावा केला होता. विनायक राऊत यांनी माध्यमांशी बोलताना असा दावा केला होता की योजना केवळ निवडणुकीच्या हेतूने सुरू करण्यात आली होती आणि निवडणुका झाल्यानंतर ही योजना बंद करण्यात येईल. तर मित्रांनो, त्यामुळे एकच खळबळ माजली होती, पण असे काही नाही होणार नसल्याचे सूत्राकडून सांगण्यात आले आहे. धन्यवाद.